हाय मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आलोय आपण शेतामध्ये. तर शेतामध्ये इतका पाऊस झालाय, पावसाने चालता सुद्धा येत नाही, सगळे पाय भरून गेले. शेतात येण्याचं सध्या तरी काही खरं नाही. बाकीचे लोक करतायत पेरणी वगैरे, सॉरी ते मूग वगैरे तोडतायत, पण आता येण्याचं काहीच खरं नाही. मातीने चिखल भरलाय. इथं आहेत आमचे कांदे. या तर मित्रांनो, इथं आहेत कांदे. कांदे आता सध्या खूप खराबच आले. ही कांद्याचं शेत. ते तिथं दिसतंय ते आंब्याचं झाड. उन्हाळ्यात खूप आंबे येतात त्याला. पण तो पुढं आहे ना. भैया पण आलाय माझ्यासोबत, तो पण शेतीत फिरतोय. चला तर मग आपण जाऊ पुढं, जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जाऊ. आता पाऊसच खूप झालाय, पण छान झालं पिकासाठी तर खूप छान पाऊस आज झालाय. जाता येईल तिथपर्यंत जाऊ आता. पलीकडे तिकडे एका ठिकाणी बाजरी, बाजरीत पण जाऊयात. आता शेतात सध्या खुरपणी वगैरे काही चालू नाहीये, खुरपणी तर झाली. भैया जायचंय का पलीकडं? इथं शेतात आहे ना, जनावरांसाठी खाण्यासाठी पण चारा बनवलाय, चारा आहे तिथं.
इकून जायचं.
खूप अडचण आहे, भीती वाटते इथे यायला, दिवसभर कुणी नसतंय ना, त्यामुळं. बघा किती चिखलाने पाय भरलेत. चिखल चिखल चिखल, हे बघा चिखल चिखल, बघा कसा चिखल लागलाय.
ज्यावेळेस आहे ना कांदे काढणी येईल ना त्यावेळेस मग शेतात बायका पण लावतात कामाला आणि मग शेतात जेवण वगैरे सगळं सगळं असतं. आता आपण जाऊयात पलीकडच्या शेतात, तिथं बाजरी. सध्या वातावरण इतकं छान हिरवगार झालंय ना, खूपच सुंदर झालंय. ऊन पण आहे, आज नाहीये पाऊस म्हणून आलोय शेतात. चल इथून पुढं चल सरळ चल बरं, हळूच चला. हे बघा इकडं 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 चल, इकडं इकडं वरती. हे बघा शेतातून रस्ता. <laughs> इकडं इकडं ये. अडचणीतून वाट काढत काढत चाललोय आम्ही आता. पडले होते. चल. अरे इकडं तर लईच अडचण आहे. चल इकडून ये, माझ्या पाठीमागे तू आता, तू माझ्या पाठीमागे ये भैया. जाणं खूप मुश्किल वाटतंय आता, पण बघूयात आपण रस्ता शोधतो येतो की नाही. रस्ता खूपच अवघड होऊन बसले रस्त्याचं. अरे बापरे, खूप अडचणीतून जातोय आम्ही. बाजरी तर पाहूनच जायची आता. आउच! बाजरी पाहायला चाललोय आम्ही. इथं शेतातली विहीर, खूप मोठी विहीर आहे. वरती तळ पण आहे. बापरे, खूप म्हणजे खूपच अडचण आहे, पण तरी आम्ही तुमच्यासाठी आलोय. शेती दाखवायची होती ना म्हणून आले. थोडंसं राहिलं आता अंतर.
खूप अडचणींचा
आपलं शेत आलं आता आहे का नाही?
हो आलंय. इथं एक आंब्याचं झाड आहे मित्रांनो, मोठं असं. उन्हाळ्यात इतके आंबे येतात ना, ज्यावेळेस आंबे येतील ना त्यावेळेस परत व्हिडिओ वगैरे दाखवून तुम्हाला दाखवून किती आंबे येतात ते. अरे बापरे, खूप मोठी बाजरी झाली. ही बाजरी आमचीच आता. ह्यो आंबा जो दिसतोय ना, ह्या आंब्याला आंबे येतात, खूप आंबे येतात खूप. इथं सगळी एवढी बाजरी झाली. म्हणतात हे बघा शेती, बाजरी इथं खूप मोठी डोक्याच्या वरती गेली. अजून तर दाणे नाही आले त्याच्यात. इकडे समोरून दाखवेल, अजून हिरवेच येत. जेव्हा येतील ना तेव्हा. आता मोठे झालेत. म्हणजे डोक्या इतकी बाजरी झाली. इकडं तर सगळी झोपली बाजरी पावसामुळे. पावसामुळे सगळी झोपून गेली बाजरी. आणि ती आपोआप उठती, त्याला काही जास्त हे करावं नाही लागत, आपोआप उठती ती बाजरी. निसर्गाची किमया आहे सारी. इकडं खूप मोठा डॅम आहे, पाणी येतं. आता सध्या तर पाणी नाही, कारण दोनच पाऊस झालेत. दिसतंय का तुम्हाला? इथं पाणी दिसतंय थोडंसं आहे, थोडंसं पाणी. इकडून सरळ लगेच पुढे हायवे रोड आहे. चल भैया, हायवे रोड लागतोय तिकडे. समोर दाखवते पहा तुम्हाला. रोड दिसतोय का? नाही दिसत आहे, समोरून दिसल. आता शेतीत पिकं खूप मोठे झालेत ना, त्यामुळे दिसत नाहीये. त्या तिथं दिसतंय थोडस, रोड दिसतोय. ते गाडी दिसली का समोरून? पुणे हायवे रोड आहे. किती सुंदर हिरवगार झालंय. आता शेतात जेव्हा बाजरी काढायला येईल ना तेव्हा खरे काम. भैया चल, भैया पण येतोय अडचणीतून.
तिकडं शेतीत आहे ना काही लोक हे करतायत, मूग तोडतायत, ते पण दाखवते मी तुम्हाला. आलो परत विहिरीपाशी. विहीर खूप खूप मोठी विहीर आहे, पूर्ण बांधलेली अशी रिंग, चौबाजूनी रिंग बांधली त्याला. चल ये इकडूनच. हे बघा, अडचण आहे खूप. ज्यावेळेस हे पीक डोलतं ना वाऱ्यावर, खूपच सुंदर दिसतं ते. हे बघा बाजरी कशी झोपली, पावसामुळे झोपली सगळी बाजरी. पण ही बाजरी ना 2 दिवसात आपोआप उठून जाईल, पूर्ण उठून जाते. खूप राडा झालाय पावसाने, पण पावसाची पण गरज होती, आपण तसं नाही म्हणू शकत. हे बघा, इथूनच चल, इथूनच चल, इथूनच चल, तू माझ्या मागं मागच येतोय. चला तर मित्रांनो, मग इथं केलंय शेतीत जनावरांसाठी खाण्यासाठी चारा. हा व्हिडिओ खूप हल्लाय, कारण शेतातून वाट काढत काढत जाण्यासाठी ना तसंच करावं लागतं वाट काढण्यासाठी. इथं आमची विहीर आहे, विहिरीला पाणी आलं का नाही पाहू आपण. इथं बोर आहे, हा बोर, आणि इथं विहीर आहे. विहिरीला पाणी आलं का नाही पाहू आपण, दिसतंय का? आलंय पाणी, आलंय. ही बघा विहीर, पाणी आलंय विहिरीला. त्या ड्रममध्ये मोटर आहे, त्या ड्रममध्ये मोटर आहे. तिकडून चल, मागं जायचं आपल्याला, मागून जायचं, तिकडून मोकळं आहे. खूप अडचण आहे मित्रांनो इथं, कारण पावसाळा म्हटलं की सगळं गवत उगणार, आपल्या शेतीतलं पीक राहणार, त्यामुळं खूपच अडचण होऊन जाते. परंतु शेतकरी ना आपली वाट जी असते ना त्याच वाटेवरून चालत असतो, वाट आपली का शोधतच असतो. आलो पा परत कांद्याच्या मळ्यात. इथं कांदे, हे बघा, इथं कांदे येत. चला तर मित्रांनो, आपण आलो शेतात फिरण्यासाठी. इथं कांदे, पलीकडे बाजरी. आता सध्या एवढेच पिकं आहेत आणि हे खूप खूप मोठा आंबा आहे, खूप दिवसांचा आहे. चला तर मित्रांनो, बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. लाईक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि शेतातला व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. बाय.